हॅलो.
हॅलो संभा.
हा.
अरे भाऊजी बोलतोय रे.
बर.
मातीच सगळे आलासा काय घरी?
कुठली माती, वाळू, सिमेंट, खडी, क्रेशर, कोण आहे काय?
अरे 2 दिवस झाला असंच रुसल्यागत बोलायला, माझ्या संग बोलायचं राहून दे, स्वतःच्या बहिणी संग तर बोल.
हा.
अगं ये बोल बाई तू.
हा.
हॅलो संभा.
हा.
अरे असं का करायलायस रे खोळ्यागत 2 दिवस झालं?
खोळ्यागत म्हणजे केस उपडून घ्यालोय अक्का मी. मला फोन का करलाय तुम्ही?
का करायलाय म्हणजे अरे असं रागमाग धरून चालत नाही रे बाळा.
हा.
असं नसतंय, कुणाला जमतंय कुणाला जमत नाही. रानातली कामं असत्यात, ऊस काढायचं चाललाय, कोण मातीच खातंय नाही खातंय.
हम्म. बर.
आता असू दे, आज्यानं 2 लग्न केल्या, 2 आज्या होत्या तुला, मग ती पण आपलीच आजी म्हणायचं रे.
बर.
सावत्र असली म्हणून काय झालं, जीव लावलेली काय नाही जरा तर तुला?
होय.
हा
होय काय माती होती होय परवा मग?
होय, मग मातीच न जाऊन आलास तिथं मातीला पण दंगा केलायस म्हण लई.
हम्म.
काय निवड ठेवलायस म्हण, ते कावळा येऊपर्यंत तुला दम निघाला नाही, लगेच गाई घेऊन आलायस.
होय.
हा मग कावळा येईना म्हणून दंगा करायलायस म्हण. असं करून चालतंय काय सांग बरं? मोठा आहेस तू, तुला कळत नाही समजत नाही जरा.
आता होय की आता निवड शिवायला आता पाहुणं जाणार आहेत, पाहुणं अडकून पडतील म्हणून मी केलो तसं. काय आता करायचं? काय डायनासोर आणायचा होता?
तसं करायचं नसतंय रे. मी एक आलो नव्हतो, मी सांगितलं असतं तुला समजावून, मला जमलं नाही रे याच.
हा.
असं करायचं नसते बा, राग माग विसरायचं. गेलीत काय पाहुणं सगळी मग?
गेली सगळी पाहुणं आता. मग त्या आजीनं ती कोंबड्या पाळली नव्हती काय?
हा.
ते आता आजी काय करणार म्हटलं, आता आजी गेली कोंबड्या पण आता जाऊ देत म्हटलं.
हम्म.
आता 2-3 पाहुणं, पुण्याचा एक पाहुणा राहिला होता आणि 2 भाऊ राहिलेत, मावस भाऊ.
हा.
तुझा भाऊ आणि आमचं ते ग.
हा.
मग कोंबडी कापलोय आणि अंडी हाय केलोय आता मग अशी.
हा. होय. होय, मग मी पण आता 4 भाकऱ्या केलं, मला बी आमटीला काय नव्हतं म्हटलं.
हा.
मग कोंबडा कापलायस?
कोंबडा कापलाय, अर्धा किलो मटण आणलंय. मग आता आजी गेली म्हणलं कोंबड्यांचं काय करणार, एक एक कापायचं म्हणलं. मग माती आहे म्हणलं, आज पाहुणं गेल्यात सामसूम झालंय पाठी मग आपल्या शेडत ग.
असं करत्यात होय, आजी वारल्या असं कोंबडा कापून चालते का सांग बरं बाळ? असं का करायलायस?
मग आता काय कोणाला काय कळते आता, आजी होती, आजी गेली, आजी प्रेम होतं बरोबर आहे.
असं करायचं नसते रे. माती झाली आज आजीची आणि तू कोंबडा कापलायस, कसं वाटतंय सांगते, लोक काय म्हणतील?
लोकांनी काय कळतंय, शेडत कापलाय का पाठीमाग आपण पार्टी करत होतो का नाही भाऊजी आल्यावर, तिथं केल्या, मग आता काय करणार?
हा. बर मग मी 4 भाकरी केलतो रे आता, आमटीला मला बी काय नव्हतं.
बर.
मग येऊ म्हणतोस मी तिकडं मग?
त्या भाकरी घेऊन येतीस व्हय?
हा ते 4 बांधून घेतो भाकरी आणि मग येतो की.
अगं 60-70 किलोमीटर येतीस तेवढ्यासाठी आता?
येतो की आता 2 तासात, काय आता झालंय सगळी कामं आवरल्यात, भाकरी बांधून घेतो आणि येतो की.
बर.
मग भाऊजीसनी सांगतोस त्यांनासनी आणि राग येईल त्यांनासनी बी सांग या म्हणून.
बर बर ये केलंय. बर बर दे भाऊजीकडे दे.
हा बोल की रे संभा.
अ बघा भाऊजी, कोंबडा कापलाय, अर्धा किलो मटण आणलंय.
हा. हा हा.
कोणाला काय बोलू नका, बघू म्हणून येऊन जेवून जावा.
येतो की, खरं ते बरोबर दिसणार नाही रे.
काय बरोबर दिसणार नाही, ये तू बाबा ये, तुला काय बरोबर दिसतंय नाही ती मला काय माहिती, चांगलं माहित आहे, ये.
यो चालतं चालतं, निघतो लगेच.
बरं ठेवू काय बाळ, येतो आम्ही बघ 2 तासात.
हा या, निघा लगेच.
हा हा.
अर्ध्या तासात पोहोचलीत का काही? हॅलो.
अरे संभा.
हा.
अरे कुठं आहेस रे? पत्र्याच्या शेड मध्ये नाहीस, परड्यामध्ये नाहीस, ही गडबड करायला बघ माझी बायको. ए बाई, तूच बोल.
हॅलो संभा.
हा.
अरे कुठं आहे सर सगळीजण? हुडकालोय इथं तुला मी.
अक्का 1.5 तास 2 तास म्हणजे 15 मिनिटात पोहोचलीस की ग?
तस नव रे, हुडकालोय तुला. आणि बाबा चार भाकरी होत्या ते दडवून ठेवलं बाबा ह्याच्या शर्टाच्या खिशात. काय चार बायका आहेत त्या रडा लागल्यात बघ, तेवढ्याच आहेत बघ, बाकी तुम्ही सगळेजण कोण दिसेना असाच की.
ओ मावशी, तुम्ही लावलाय सर रॉंग नंबर. तुम्हाला कोण नंबर दिलाय, कोणास ठाव, कुठलं कोणाच कोण मारलंय, कोण मुंडीनी मटण केलं ना अंडी केलाय हो?
रॉंग नंबर म्हणजे असं काय म्हणालायस तू?
अहो तुम्हाला तुम्हाला सांगतो, वारल्यापासून मला फोन यायला, तुम्हाला सांगून दमलो मी, तुम्ही विचारणं चालायचा. उठताय सुटताय मलाच फोन लावलाय, आजी वारली, तुम्हाला काय व्हायलंय, दोन आज्या होत्या, कोणाच्या आज्या, कोणाला दोन आजी आहेत?
तुलाच की, तू संभाच बोलायलायस ना मग.
कुठला संभा हो? काय संभा बोलाली मी? Abhi Rokade बोला. कुठला संभा यो? कोण आहे?
कोण Abhi Rokade?
कोण Abhi Rokade म्हणजे माझा नंबर आहे यो, मी बोलालोय. संभा कुठला, कुठल्या गावचा आहे?
मग मग अशी म्हणशील का नाही रे रॉंग नंबर आहे म्हणून? आम्ही 2 तास झालं गाडीत बसून इकडे आलोय की गावाकडे मग.
ते वारल्यापासून मला 2 दिवसाला फोन आल्यात. मी संभा नवा, मी Abhi Rokade आहे. ह्यो कागलात फोन लागलाय. हा.
काय बाबा तुला नेऊन जाळला तुला.
मला का काय संबंध आहे तुमचा? तुम्ही भाकऱ्या घेऊन फिरलाय आणि मला का जाळताय? हा.
काय बाबा असं करायचं नाही बाबा, सांगायचं की नाही आमासनी रॉंग नंबर आहे म्हणून.
अहो सांगून दमलो हो, प्रत्येक जण मलाच लावतोय फोन. आजी निवड शिवली काय, आजीला बांधली काय, आजीला नेली काय, उचललं काय?
मग मग आम्हाला काय माहित रे, नंबर लावल्यावर आम्ही लावला.
काय लावला म्हणून सांगायला काय करता बघा ना, जीवन जावा जाता जाता जाता. हा.
आता कुठे जेवायचं सांग बाबा.
काय करू आम्ही कुठे जाऊ?
मेलेल्या घरात जेवून जायचं आता असं.
हा.